नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. पट्टणकोडोली गावचे आराध्य दैवत श्री क्षेत्र विठ्ठल बिरदेव देवस्थान महाराष्ट्रासह 4 ते 5 राज्यात प्रसिद्ध देवस्थान आहे. श्री विठ्ठल आणि बिरदेव या जोडीच्या भगवंतापैकी बिरदेव जन्मोत्सव 1955 पासून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या उत्सवानिमित्त मंदिरात गेल्या आठवड्यापासून दररोज सकाळ संध्याकाळ भजन कीर्तन आयोजित करण्यात आलं होतं. गेल्या आठवड्यापासून गावात भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. सोमवारी सकाळी 7 वाजता जन्मोत्सव कार्यक्रम पार पडला. यावेळी हजारो भाविक भक्तांनी मंदिरात परिसरात मोठी गर्दी केली. पाळणा गीत गाऊन भाविकांनी पुष्पवृष्टी करत देवाचं दर्शन घेतलं. जन्मोत्सवानंतर रामाण्णा परिवारातर्फे प्रसाद म्हणून सुंठवडाचं वाटप करण्यात आलं. या जन्मोत्सवानिमित्त देवस्थान कमिटीकडून रक्तदान शिबिर, गावातील विविध क्षेत्रात नावीन्य मिळवलेल्या सरकारी नोकरीवर विराजमान झालेल्या लोकांचा सत्कार घेण्यात आला. त्याचबरोबर doctor Vivek Bhanse, Balumama laboratory, alliance hospital यांच्या संयुक्त विद्यमानानं गावातील लोकांसाठी सर्व रोगांवर मोफत आरोग्य शिबिर आयोजित केलं होतं. जन्मोत्सव कार्यक्रमासाठी देवस्थान कमिटी पंच यांनी विशेष परिश्रम घेतले. एस न्यूजसाठी पट्टणकडोलीहून सौरभ बिरांजे. राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.